Jalgaon S T बसमध्ये कंडक्टर आणि प्रवाशाचा वाद, महिलेला दुखापत, नाकातून रक्तस्राव. जळगाव बसस्थानकावरून चाळीसगावकडे जाणाऱ्या बसमध्ये कंडक्टर आणि प्रवाशांमध्ये वाद झाल्याची घटना घडली. या वादात महिलेच्या नाकाजवळ दुखापत होऊन रक्तस्राव झाल्याने बस जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच अर्धा तास खोळंबली. या घटनेनंतर पोलिसांची कार्यक्षमता आणि तत्परता यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. जळगाव बसस्थानकावरून पाचोरा डेपोची एम एच चाळीस एन नव्वद सहासष्ट ही बस दुपारी एक वाजता चाळीसगावकडे रवाना झाली. प्रवाशांची संख्या अधिक असल्याने बसमध्ये गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. बस जिल्हाधिकारी कार्यालयासमोर थांबली असता प्रवासी संदीप राठोड आणि त्याची पत्नी किरण राठोड यांचा कंडक्टरशी वाद झाला. या वादातून कंडक्टरने आपल्याला मारहाण केल्याचा आरोप किरण राठोड यांनी केला, तर कंडक्टरने सांगितले की प्रवाशानेच आपल्याला मारहाण केली आहे. या वादात किरण राठोड महिलेला दुखापत होऊन तिच्या नाकातून रक्तस्राव होऊ लागला. घटनेची माहिती मिळताच जिल्हापेठ पोलीस ठाण्यात संपर्क साधण्यात आला. मात्र या पोलीस ठाण्यातून कर्मचारी पाठवण्याचे नुकतेच आश्वासन देण्यात आले. वीस मिनिटांपर्यंत कोणीही घटनास्थळी आले नाही. त्यानंतर एकशे बारा क्रमांकावर संपर्क साधण्यात आला. संबंधित पोलिसांनी महिलेबद्दलची अधिक माहिती विचारली, मात्र तक्रारदाराकडे ती माहिती उपलब्ध नव्हती. अखेर बीट अंमलदाराने संबंधित व्यक्तीला फोन केला. अर्धा तास उलटूनही कोणीही घटनास्थळी पोहोचले नाही. त्यामुळे त्यामुळे डीवायएसपी संदीप गावित यांना संपर्क साधण्यात आला. त्यांनी जिल्हा पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांना घटनेची माहिती दिली. त्यानंतर पोलीस निरीक्षक आणि कर्मचारी घटनास्थळी पोहोचले आणि बस तसेच संबंधित पती पत्नी राठोड यांना पोलीस ठाण्यात नेण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे पोलिसांच्या प्रतिसादाच्या वेगावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. अर्ध्या तासाने पोलीस घटनास्थळी पोहोचल्याने नागरिकांमध्ये नाराजी उमटत आहे. या प्रकारामुळे पोलिसांच्या उशिरा प्रतिसादाबद्दल नागरिकांमध्ये नाराजी आहे. सध्या पोलीस राठोड दाम्पत्य आणि कंडक्टरची चौकशी करत असून पुढील तपास सुरू आहे.
आम्ही या बस आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य परिवहनच्या बसमध्ये बसलो होतो. जळगाववरनं बावडद्याला जायचं होतं, तर आम्ही थोडं धावून आलो, गाडीमध्ये बसलो. गाडीवर थोडी गर्दी होती, थोडं दरवाजामध्ये पुढे उभे राहिलो. त्यांना बोललो दोन मिनटं थांबा म्हटलं, आम्ही पुढे निघतो. पण ते त्यांच्या कंडक्टरने सांगितलं म्हणे बॅग पुढे ठेवा ड्रायव्हरच्या कॅबिनमध्ये. मी काय बोललो म्हटलं, माझी सात किलो माझी सात किलोची बॅग आहे, कॅबिन साईज बॅग आहे, मी ती कॅबिनवर ठेवणार म्हटलं. मी पुढे चाललो आहे, माझ्यासोबत बॅग ठेवतो म्हटलं, कारण की सात किलोची बॅग असते कॅबिन साईज, ती आपण वरती ठेवू शकतो. हे हे अलाऊ असते आपल्या वरती ठेवण्यासाठी. वरती मी मी पुढे जायला लागलो, तो कंडक्टर मला अरे रावाची भाषा करायला लागले. त्यांनी माझ्या माझ्या बाईशी त्यांनी बदतमीजी केली. नंतर त्यांनी माझ्यावर हात उचलण्याचा प्रयत्न केला. नंतर त्यांनी माझ्या बायकोला बुक्का मारला. त्यांनी माझ्या बायकोला बुक्का मारलं. हे बघा रक्त निघतंय, हे नाकाला बुक्का मारलं. आणखी ते वरून ऐकत नाही. त्यांचे ड्रायव्हर पण होते, त्या ड्रायव्हरने सगळं ऐकलं. ड्रायव्हर म्हणतात चुकी त्यांची सगळी त्यांची आहे, पण ते ऐकायलाच तयार नाही. मी काय बोललो, तिकिटाचा विषयच नव्हता अजून एक एक किलोमीटर पण आम्ही पुढे आलेलो नाही आहे. तिकीटं काढा तुम्ही, काही विषय नाही आहे. पण त्यांनी माझ्या बायकोला मारलं, मलाही मारलं. नंतर माझा हात त्यांच्या चष्म्याला लागला, त्या चष्मा तुटला आहे माझ्याकडनं.
हं, मी मी ॲक्सेप्ट करतो, पण त्यांनी माझ्या बायकोला मारलेलं आहे. यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. हे लगेच निलंबित गेले पाहिजे, तर तोपर्यंत मी गाडीच्या बाहेर जाणार नाही.
मी त्यांना सांगलं, लगेज वर ठेवा, तुम्ही गेटच्या मागे चला आणि बाकीचं लगेज वर ठेवा. इकडे पुढे ठेवायच्या ऐवजी त्यांनी वर ठेवलं. म्हटलं प्रवाशांच्या डोक्यात पडू शकते दणक्यान. ते मला मारायला लागले, डायरेक्ट मारायला लागले, काही काही बोलायला लागले. मी त्यांना म्हटलं शूटिंग करायला लागले. मी म्हटलं मग शूटिंग काऊन काढतो दादा, लगेज वर ठेवा, खाली ठेवा म्हटलं. तो मला एवढा राग आला, मारायला लागले डायरेक्ट, चष्मा फोडून टाकला माझा मला.
शूटिंग करण्याचा अधिकार आहे ना.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India star one news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Jalgaon.